प्रादेशिक संचालक सुहास रंगारी, नागपूर विभाग यांनी चंद्रपूर परिमंडळ अंतर्गत चंद्रपूर मंडळ व गडचिरोली मंडळ अंतर्गत सर्व कार्यकारी व उपकार्यकारी अभियंता यांच्या वसुलीचा आढावा घेतला आणि लक्ष्य साध्य करण्याच्या सूचना केल्या व फील्डमध्ये प्रत्यक्ष भेट देत कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढवले. महावितरणाच्या चंद्रपूर परिमंडळात चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यातील घरगुती, वाणिज्यिक, औद्योगिक, सरकारी कार्यालय, सार्वजनिक पाणीपुरवठा योजना, कृषीपंप योजना इत्यादींची थकबाकी वाणिज्यिक, औद्योगिक, सरकारी कार्यालय, सार्वजनिक पाणीपुरवठा योजना, कृषीपंप योजना इत्यादींची थकबाकी कोटी पाचशे एक्केचाळीस लाख झाली. त्यामुळे घरगुती, वाणिज्यिक, औद्योगिक, सरकारी कार्यालय व सार्वजनिक पाणीपुरवठा योजनेच्या थकबाकीदारा विरोधात वीज वसुली व वीज पुरवठा खंडित करण्याची मोहीम राबविण्यात येत आहे. ग्राहकांनी वीज बिल भरून सहकार्य करावे असे आवाहन प्रादेशिक संचालक सुहास रंगारी व मुख्य अभियंता सुनील देशपांडे यांनी केले आहे.